नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आता श्रीवर्धनच्या ट्रिपला आणि एक नंबर गाडीची ड्रायव्हिंग करतायत डिगा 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 डिगा. सुंदर घाटातून रस्ता आणि रस्ता आहे तो सुंदर घाटातला एकदम छान दिसतोय, एकदम सुंदर वातावरण आहे समोर दिसते. आमची ट्रिप निघालेली आहे, चार फॅमिली आमच्या बरोबर आहेत. मी, निलेश कुंभार, राज कदम आणि अक्षय मोरे. आमची चौघांची फॅमिली आणि त्यांच्यासोबत चाललेले आहेत त्यांची काही दोन मुलं आहेत आणि अशी टीम आमची सगळ्यांची चालली आहे. टोटल 11 जणांची टीम आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. समुद्रामध्ये जाणार आहोत. फुल मजा, फुल मस्ती, धमाल. 2 मिनिटामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आता आणि 2 मिनिटात तुम्हाला दाखवतोय की आम्ही किती मौज मजा करतोय, किती मस्ती करतोय ते. मित्रांनो, काही क्षणामध्ये आपण पोहोचणार आहोत आणि आता काही वेळात आपण तिथं पोहोचणार आहोत. हाय हाय मित्रांनो, जिंदगीतील सगळ्यात आनंदाची मजा, ज्या ठिकाणी 50,000 रुपये खर्च करून सुद्धा अशी मजा मिळत नाही, अशा ठिकाणी आपण आहोत श्रीवर्धनच्या बीचवरती. दुरळा दुरळा दुरळा, अक्षय मोरे आणि मी दुरळा समुद्रात गेलोय. मस्तपैकी एन्जॉय चाललाय. अरे बापरे, खोल समुद्रात चालू आहे. अरे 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 अरे, पडलो पडलो पडलो. आणि मित्रांनो, सगळं नाकात पाणी, तोंडात पाणी गेले. पाणी इतकं खरट पाणी आहे की विचारूच नका. आणि या खरट पाण्यामुळं तुम्हाला सांगतो, तोंडावरती नुसतं असं झाले ना, काळे भंगार तोंड. 3 दिवस झाला आम्ही समुद्रामध्ये फिरतोय आणि चेहरे आमचे असे झालेत ना काळे भंगार, कारण समुद्राचं खारं पाणी आणि वरनं पडणारं ऊन, या उन्हामुळे आमच्या चेहरे नुसते काळे भंगार पडलेले आहेत. मित्रांनो, कशी मजा मजा चालली, इतका लाटांचा आवाज, मोठमोठ्या लाटा आणि या लाटा बघून तुम्हाला असं दिसत नाही का की आपणही यावं? मित्रांनो, काय जिंदगीमध्ये, अरे एक वेळा निसर्गाच्या या सान्निध्यात तुम्ही या आणि मग बघा निसर्ग म्हणजे काय चीज असते. अरे 24 तास घरामध्येच आहोत, 24 तास घरामध्ये बसलेलो आहोत, 24 तास पैसेच कमवतोय, दिवसेंदिवस पैसेच कमवतोय. अरे पण कधीतरी आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी एकदा तरी वेळ द्या आणि अवश्य एकदा या बीचवरती आपल्या घरच्यांना सगळ्यांना घेऊन या. मित्रांनो, काय जिंदगीमध्ये, जिंदगीत कमवून काय करणार आहात? एक वेळ अवश्य एकदा भेट द्या या बीचला आणि बघा मौज मजा. दोघांची मौज मजा चालली, मस्ती चालली, फुल मजा, फुल मस्ती. आणि अशाच परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्यांची कुटुंब 11 जणांची आमची टीम या समुद्राच्या बीचवरती आलेली आहे. मित्रांनो, मौज मजा केलीस, खोल समुद्रात पोहतोय आणि परत एकदा आम्ही समुद्रात गेलो आणि आमच्या चौघांची टीम, अक्षय मोरे, मी, निलेश कुंभार आणि राज कदम, राजाभाऊ आमच्यापेक्षा सगळ्यात सिनियर आहेत. मित्रांनो, सगळ्यात आवडती गोष्ट सांगायची म्हणजे की सगळ्यांना समुद्राची आवड आहे, पोहायची आवड आहे आणि या सगळ्यांना आम्ही घेऊन समुद्रामध्ये आहोत. मित्रांनो, मला लाटा दिसत असतील, इतक्या मोठ्या मोठ्या लाटा आहेत. अरे बापरे, लाटात काय समजत नाही नेमकं काय होतंय ते. समोर आलेली लाट बघा, एवढ्या मोठ्या लाट आहेत आणि या लाटाचा आनंद आपण घेत आहात आणि पोहत आहोत. इतकी मौज मजा वाटते मित्रांनो. आता लाट आली आणि त्या लाटात पोहायचा आनंद बघा, इतकं छान वाटते ना.
कसं सांगावं मित्रांनो तुम्हाला, हेच मला समजत नाही. त्यासाठी एकदा याच बीचवरती एकदा तुम्हाला अवश्य भेट द्यावं लागेल आणि याच गोष्टीचा तुम्हाला आनंद घ्यावा लागेल. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे की हे समुद्राच्या लाटा बघा. तुम्हाला हे बघितल्यानंतर असं तुमच्या मनात कधीच फिलिंग होत नाही का की आपण एकदा या समुद्रात यावं, आपल्या फॅमिलीला घेऊन यावं आणि भेट द्यावी. चला मित्रांनो, मौज म्हणजे.